हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत लेस लावून सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन. तर मैत्रिणींनो, ही ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि गळा उंची घेतलेली आहे 10 इंच. तर गळा उंची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, इथं आपण ब्लाऊजचा मेन कपडा आहे तो सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि हा सिल्कचा सुळसुळा कपडा आहे, त्यासाठी इथे 4 ते 5 ठिकाणी आपल्याला टाचपिन लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला कपडा घसरणार नाही आणि गळ्याची जी डिझाईन आहे ती इकडे तिकडे जाणार नाही. यासाठी टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. टाचपिन लावून झाल्यावर इथे कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, शिलाई मारताना एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येईल व गळ्याचा जो आकार आहे तो जशाच तसा येईल. त्यासाठी आपल्याला शिलाई मारताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता शिलाई मारून झाल्यावर आपल्याला लगेच कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली गळा आणि कमरपट्टी दोन्हीही एकदाच तयार होतील. मैत्रिणींनो, शिलाई मारताना कपडा व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून कपड्याला झोळ येणार नाही यासाठी. आता गळ्याच्या मध्ये जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करून झाल्यावर इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण जी शिलाई मारलेली आहे त्याच्या बाहेरच आपल्याला कट मारायचे आहे. जिथे कोन आहे तिथेही कट मारायचे आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचे जे काही काने कोपरे आहेत आणि ते व्यवस्थित येतील ह्यासाठी. आता आपल्याला टाचपिन काढून घ्यायच्या आहेत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गळा पलटून घ्यायचा आहे. गळा पलटून झाल्यावर गळ्याचा जसा आकार आहे तसा अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. गळ्याचे जे काने कोपरे आहेत तेही आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, इथे कुठेही कॅनव्हास पेपर न वापरता आपण फिनिशिंग सहित गळा तयार केलेला आहे. आणि आता ह्यावर आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जिथे कोन आहे तिथे मशीन थांबवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी फिरवून घ्यायची आहे आणि शिलाई मारायची आहे. त्यामुळे आपल्या गळ्याचे जे कोन आहेत ते अगदी व्यवस्थित येतील.
आणि बघा मैत्रिणींनो, कॅनव्हास पेपर न वापरता आपला फिनिशिंग सहित गळा तयार झालेला आहे. आता लगेच कमरेच्या साईडने शिलाई मारायची आहे. कमरेच्या साईडने शिलाई मारताना कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवताना ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, तर त्यासाठी आपण कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही किंवा शिलाई इकडे तिकडे जाऊ द्यायची नाही. आता आपल्याला साईडने शिलाई मारून अस्तर फिटिंग करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपण अस्तरवर परफेक्ट माप काढलेला असतो आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो एक्स्ट्राचा ठेवलेला असतो. तर आपण अस्तर फिटिंग करून झाल्यावर तो एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच पद्धतीने दुसऱ्याही साईडने अस्तर फिटिंग करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आता लगेच मागच्या साईडने टक्स टाकून घ्यायचे आहे. तर इथं शोल्डरचा सेंटर पॉईंट घेऊन 4 इंचावर टक्स टाकलेले आहेत. दोन्ही साईडने एकसारखे टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आधी खडूने मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे दोन्ही टक्स आहेत ते एकसारखेच येतील. आणि बघा मैत्रिणींनो, आपला हा गळा तयार झालेला आहे. तर आता आपण इथे ह्या गळ्याला लेस लावून घेऊयात. अगोदर वरच्या साईडनेच इथे लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना अगदी कडेकडेने शिलाई मारून लेस लावून घ्यायची आहे. लेसला कडेने शिलाई मारून घ्यायची आहे आणि आपल्याला लेसला डबल टिप टाकायची आहे, त्यामुळे सेंटरमध्ये शिलाई मारायची नाही, कडेकडेने शिलाई मारायची आहे. लेसला डबल शिलाई दिल्याने लेस फिनिशिंग सहित छान बसते. त्यासाठी लेस छोटी असो किंवा मोठी असो तर प्रत्येक लेसला ही डबल टिप द्यायचीच.
आता लगेच आपण लेसला डबल टिप देऊन घेऊयात, जेणेकरून फिनिशिंग सहित लेस बसेल आणि गळ्यालाही छान फिनिशिंग येईल यासाठी. आणि आता खालचा जो काही आकार आहे तिथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर मुंड्यातून आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, लेस लावताना आपल्याला लेसच्या कलरचाच दोरा इथे वापरायचा आहे. लेस लावताना अगोदर जी लेस लावलेली होती त्यावरूनच ही लेस लावायची आहे, जेणेकरून लेसचे दोरे निघणार नाही यासाठी. बघा मैत्रिणींनो, लेस लावून झाल्यावर लगेच आपल्याला इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यामुळे आपली लेस पलटणार नाही आणि फिनिशिंग सहित छान बसेल ह्यासाठी. आणि मैत्रिणींनो, फायनली आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे आपण दोरी लावून घेऊयात आणि दोरीला मी कपड्याचे सुंदर असे लटकनही तयार केलेले आहेत. तर इथे शोल्डरपासून 2.5 ते 3 इंचावर आपल्याला दोरी लावून घ्यायची आहे. आणि दुसऱ्याही साईडने आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि जेणेकरून आपली जी दोरी आहे ती खालीवर होणार नाही यासाठी. आणि मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.